माऊलीच्या जीवनात लहानपणात माऊलीचे मायबाप गेले होते. संन्याशाची मुलं म्हणून सिद्ध बेटामध्ये माऊली राहत होते. निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपान काका आणि मुक्ताबाई ही चार भावंड होते. निवृत्ती दादाच्या उशाशी पत्र ठेवून मायबापांनी आपल्या मुलाच्या भल्यासाठी देहांत प्रायश्चित्त केलं होतं. सकाळ झाली, निवृत्तीनं पत्र वाचलं, ज्ञानाला समजून सांगितलं, सोपान तर काय ब्रह्मच होता. पण ज्या वेळेला सात वर्षाची चिमुकली मुक्ता झोपेतून उठली ना, विचारलं, दादा कुठे तरी आपले मायबाप? निवृत्तीनाथानं मुक्ताबाईला कुशीत घ्यावं आणि सांगावं, मुक्ते आपले आईबाप गावाला गेलेत. दादा कोण्या गावाला गेले तरी सांगणार, कधी परत येणार आहेत? निवृत्तीनाथाच्या डोळ्यातून पाणी आलं. मुक्ताबाईला मिठी मारली आणि सांगितलं, मुक्ते आपले आई आणि बाबा अशा गावाला गेलेत ना, आता ते कधीच परत येणार नाही. ज्यांचे आई वडील जात असतात त्यांना आई वडिलाची किंमत असते. पूर्वी मी तुम्हाला सांगतो, आपल्या आईचा बापाचा कधी फोन आला ना, किती जरी काम असलं तरी कट करू नका. कारण या जगामध्ये असे अनेक लोक आहेत त्यांना माईचा आणि बापाचा फोन कधी येतच नाही. ढसा ढसा मुक्ताबाईनं रडावं. आठ दिवसाच्या नंतर मुक्ताबाई म्हणते, दादा भूक लागली रे दादा, आई वडील गेल्यापासून अजून पोटभर जेवलेच नाही रे दादा. आई गेल्याच्या नंतर कोणी पोटभर जेव घालत नसतं आपल्याला. दादा माय गेल्यापासून पोटभर जेवलेच नाही बघ दादा. ज्ञानदादानं हातामध्ये झोळी घ्यावी. ज्या आळंदीत राहिले ना त्याच आळंदीमध्ये भिक्षा मागण्याकरता माझी माऊली गेली आहे. चार दोन घरी माधुकरी मागितली, माऊलीला माधुकरी नाही वाढली कोणी. चार घरची माधुकरी घेऊन माऊली ज्या वेळेला बेटाकडे निघाले ना, सिद्ध बेटाकडे माय, त्यावेळेला विसोबा खेचराची भेट झाली. हाताला धरले, हे ज्ञान्या कुठे चाललास? काका माधुकरी मागण्यासाठी गेलो होतो. संन्याशाची लेकरं आहात तुम्ही, आळंदीमध्ये तुम्हाला प्रवेश नाही. हातातली झोळी हिसकाटून घ्यावी. टारकन झोळी फाडून टाकली, झोळीतलं पीठ सगळं खाली पडलं. विसोबानं त्या ठिकाणी ते पायानं पीठ सगळं मातीत कालवून टाकलं. म्हणे का मी गेल्याच्या नंतर हा पीठ भरून नेईल ना. ज्ञानोबाराय म्हणतात, काका माझ्यासाठी नाही हो, पण माझ्या मुक्तासाठी. माझ्या मुक्ताला भूक लागली ना दादा, बहीण आहे ना माझी ती.
काका मुक्ता आठ दिवसापासून उपवास आहे काका. कानाखाली चापट मारली. आठ दहा वर्षाचं माऊलीचं वय, डोळ्यातून पाणी आलं माऊलीच्या, राग आला माऊलीला. हा समाज असाच आहे बघा. जे लोक समाजासाठी जगत असतात ना त्यांना हे लोक त्रासच देत असतात. कोंबडा पहाटे लवकर उठतो आणि लोकांना जाग करतो ना, बाग देतो ना, कोंबडा बाग देतो, सगळ्यांना उठवतो. पण त्याच कोंबड्याला कापलं जातं. मी त्या कोंबड्याला विचारलं, काय रे राजा, तू सगळ्यांना जाग करतो पण तुलाच लोक कापून खातात का, असं होतंय? त्यावेळेला तो कोंबडा म्हणला, महाराज या जगामध्ये हीच रीत आहे, जे लोकाला जाग करतात त्यांचे हाल असेच केले जातात. तुम्ही घरामध्ये जास्त चांगलं वागलात की घरातले लोक तुम्हालाच नावं ठेवत असतात. राग आला माऊलीला. माऊली बेटामध्ये गेले, आपली झोपडी होती, झोपडीमध्ये गेले. मुक्ताबाई धावत आली, माझ्या दादानं काहीतरी खायला आणलं असेल. मुक्ताबाई धावत गेली, त्यावेळेला दादानं ताटी लावून घेतली आणि ताटीमध्ये बसले. मुक्ताबाई म्हणते, दादा काय झाले सांगणार आहे दादा. माऊली बोलत नाही. मुक्ताबाईच्या लक्षात आलं, झोळी फाटलेली आहे ना, आई वडील गेले लई गरिबी भोगावं लागते माय, लई गरिबी. दिवाळीच्या सणाला जरी शेजारणीचा बाप न्यायला आला, माय न्यायला आली, तरी हिचे डोळे इकडं पाण्यानं डबडबत असतात. मला जर माय असती ना, माझ्या सुद्धा बापाला पाठवलं असतं न्यायला. मुक्ता म्हणते, दादा काय झालं सांग ना दादा. बोलत नाहीत. मुक्ताबाई म्हणते, सात वर्षाची मुक्ताबाई जगातल्या ज्ञानी माणसाला शिकवते, ज्ञाना लोकांनी त्रास दिला म्हणून असा मध्ये जाऊन काय बसलास दादा, तू साधू आहेस ना, तू साधू आहेस ना. साधूला लोक त्रास देत असतात आणि साधू कुणाला म्हणतात दादा? मुक्ताबाई ज्ञान दादाला उपदेश करते, ए दादा.
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
सात वर्षाची चिमुकली ज्ञान दादाला उपदेश करते, दादा दादा योगी आहेस ना तू, दादा साधू आहेस ना तू, स्वतःला साधू म्हणून घेतोस. साधून असं समाजाला त्रासाला कंटाळायचं नसतं दादा. दादा तू साधू आहेस. कुणाला म्हणतात साधू? असं मध्ये बसून चालतंय का दादा? मुक्ताबाई उपदेश करते, ऐक दादा, साधू कुणाला म्हणतात?
साहे अपराध जनाचा,
जगाचे अपराध जो सहन करत असतो तो साधू असतो.
साहे
जगाचे अपराध जो सहन करतो तो साधू असतो. दादा तू साधू आहेस ना, असं मध्ये बसून कसं चालणार दादा? ए दादा उघडताटी असं मध्ये बसला काय बसलाय? अरे आपल्याला तर संपूर्ण समाजाचा संसार सुखाचा करायचा ना, असं मधू बसून कसं चालणार आहे? चांगल्या माणसाला लोक त्रास देत असतात, माणसं मोठी ती असतात, समाजानं त्रास दिला तरी समाजाच्या भल्याचा विचार करत असतात, ती माणसं मोठी असतात. मुक्ताबाई दृष्टांत सांगते, ए दादा जीभ दातानं चावली म्हणून काय कोणी बत्तीशी पाडतं का रे दादा? हा
जीभ दाताने चाविली कोणी बत्तीसी पाडिली देवा.
बत्तीशी बरोबर आहे ना? जीभ दातानं चावली म्हणून काय कोणी बत्तीशी पाडून टाकतं दादा? असं कधी होत नाही. त्रास देणारे लोक जरी असले तरी ती आपली लोक आहेत दादा. सध्या आपल्यावर वेळ वाईट आहे ना, म्हणून लोक आपल्याला त्रास देतात. आपल्यावर वेळ वाईट असली की जवळचे सुद्धा लोक बोट घालत असतात, हे लक्षात ठेवा दादा. आपली वेळ वाईट आहे, पण काळजी करू नको दादा. विश्वपट ब्रह्मधोरा, हे दादा ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
विश्वपट ब्रह्मदोरा ताटे उघडा उघडा ताटे उघडा ज्ञानेश्वरा ताटे उघडा ना उघडा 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 ना देवा रे ताटे उघडा.
जय हो.
निरे गम पद म प ग म रे ग ग म द म ग म म ग रे ग रे दा ताटे उघडा
उघडा ज्ञाने
ज्ञानेश्वरा ताटे उघडा ज्ञानेश्वरा योगी
ज्ञानेश्वरा पाव
रमणाचा योगी
योगी
योगी पावन मनाचा.
साधू कोणाला म्हणतात दादा? जगाचे अपराध सहन करतो तो साधू असतो दादा. पण तुम्हाला मोठं व्हायचंय ना माय, तर त्यासाठी अगोदर काही त्रास सहन करावा लागेल. मला असं वाटतंय डायरेक्ट मामा सासू होता येत नसतं, त्यासाठी अगोदर सून व्हावं लागतंय. तुम्ही जर डायरेक्ट लग्न झाल्या झाल्या मी सासू आहे माझ्याकडे चाव्या द्या असं म्हणत असाल तर नाही जमणार. या समाजाची अशीच रीत आहे. हळूहळू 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 माणूस मोठा होत असतो. मला असं वाटतं की सिंधुताई सपकाळाने एक वाक्य सांगितलं होतं. सिंधुताई म्हणत होत्या, बाबा या जगामध्ये माणूस मेल्याच्या नंतर मोठा होत असतो. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत समाजाची किंमत लोकाला कळाली, जग संतांची किंमत लोकाला कळालीच नाही हो. ऐका माझं, असं वाटतंय आपण आळंदीतच बसलो का काय कथा ऐकायला. साधू होणं ही गोष्ट फार कठीण आहे. सोळा किलोमीटर तिथून देहू गाव आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजाला म्हणावं आम्हाला साधू बनायचंय, परमार्थिक बनायचे, काय करावं लागेल? जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतील, मंबाजी गोसाईनं काठीनं जरी मारलं ना तरी संध्याकाळी कीर्तनाला उभं राहावं लागतंय साधू होण्यासाठी. कळते माझं बोलणं तुम्हाला? मंबाजी गोसाईनं जगद्गुरु तुकाराम महाराजाला काठीनं मारलं. तुकाराम महाराज संध्याकाळी कीर्तनाला उभा राहिले. रोजचा श्रोता मंबाजी दिसत नाही. भजन्याला सांगितलं मंबाजी म्हटले आला नाही. तुकाराम महाराज म्हणतात तुम्ही भजन चालू ठेवा, मी मंबाजी बुवाच्या घरी जाऊन येतो. जगद्गुरु तुकाराम महाराज मंबाजी बुवाच्या घरी जातात आणि हाक मारतात, ओ मंबाजी बुवा चला कीर्तनाला. वाकून बघितलं तर ज्याला मारलं तो दिसतोय, बाहेर येत नाही. तुकाराम महाराज म्हणतात आलं लक्षात माझ्या, दुपारी तुम्ही मला काठीनं मारलं ना त्यामुळे तुम्ही लाजला असताल, पण मी कुठं काय म्हणालो, गावगाड्यातले भांडणं गावगाड्यात मिटू, आधी कीर्तन करून घेऊ. <laughs> साधू होणं कठीण आहे. जवळच पैठण नावाचं गाव आहे. गेलात पैठणला कधी तर नाथ बाबाला विचारा, म्हणावं बाबा मला साधू बनायचंय. नाथ बाबा म्हणतील साधू बनायचंय का? हा बाबा साधू बनायचंय. मग यवनाचा माणूस एकशे आठ वेळेस अंगावर थुंकला तरी त्याला प्रसाद देऊन मुक्त करावं लागतंय साधू होण्यासाठी. मला असं वाटतंय की भगवानगड आपल्याला माहिती आहे. कधी जर संत भगवान बाबाच्या भगवान गडावर आपण गेलात तर भगवान बाबाला जाऊन तुम्ही विचारा की म्हणावं बाबा मला साधू बनायचंय. त्यावेळेला संत भगवान बाबा सांगतील साधू बनायचंय का तुम्हाला? मग नारायणगडावरून मला काढ खाली काढून दिलं आणि माझ्यावर आरोप केला. त्यावेळेला स्वतःच्या इंद्रियाचा त्याग करावा लागतो साधू बनण्यासाठी. साधू बनणं फार कठीण गोष्ट आहे.
गड्या हो, साधू बनणं एवढं सोपं नाही. मला असं वाटतंय साधू बनणं ही गोष्ट फार कठीण आहे, देव बनणं ही गोष्ट तर त्याही पेक्षा कठीण आहे. आमची शिवकथा आपल्याला माणूस बनायला शिकवते. देव बनणं तर माय किती कठीण आहे. मला वाटतंय मंदिरात जा, मूर्तीला म्हणावं आम्हाला देव बनायचंय, मूर्ती सांगेल देव बनायचंय का? हा, मग लोक तुझ्या पाया पडतात, महाराज सुद्धा तुझ्या पाया पडतात, मग आमच्याही पाया पडले पाहिजे ना, आमच्याही लोक पाया पडले पाहिजे ना. काय करावं लागेल? मूर्ती सांगेन अगोदर तुम्हाला पाथरवटाकडे जावं लागेल, म्हणजे गौंड्याकडं. अरे बापरे, काय करेल गौंडी? गौंडी छातीवर बसेल. आ बापरे, मग त्रास होईल ना. मग बरोबर आहे ना, त्रास सहन केल्याशिवाय कस काय देव होता येईल तुम्हाला? येईल देवता? पाथरवट अगोदर तुमच्या छातीवर बसेल, नाक घडवील, कानाचा आकार, डोळ्याचा आकार, आणि मग लोक तुमच्या पाया पडतील. टाक्याचे घाव सहन केल्याशिवाय दगडाला सुद्धा देवपण कधी मिळत नसतं. मग तो तुम्ही लग्न झाल्या झाल्या तुमच्या घरच्या लोकांकडून तुम्ही कस काय आदराची अपेक्षा ठेवता? तुम्हाला या अगोदर काहीतरी त्या घरामध्ये राहून सहन तर करावं लागेल ना, सहन करावं लागेल ना. लगेच संध्याकाळी मला असं म्हटले, मला तसे म्हटले, लगेच घराने, असं कसं काय चालेल गड्या? असं चालणार नाही ना. हा समाज आहे. देव बनणं कठीण आहे, साधू बनणं कठीण आहे, पण कमीत कमी आपण माणूस तरी बनू. माणूस बनता येणार नाही आपल्याला, माणूस तरी बनलं पाहिजे. आणि आमची शिवकथा आपल्याला माणूस बनायला शिकवते. आपल्याला देव बनायचं नाही, आपल्याला साधू बनायचं नाही. या जगामध्ये आपल्याला काय बनायचंय? माणूस बनायचंय. माणूस, बरोबर आहे का नाही? माणूस बनायचंय, द्या सोडून बाकीचं. पण माणसा
आता तरी माणसात ये, माणसा आता तरी माणसात ये.
तरी माणसा माणसा आता तरी माणसात ये, माणसा आता तरी माणसात ये. जय हो.
हो कलियुगाच वार लागल, लाचारीन जीवन जगल.
कलियुगाच वार लागल, लाचारीन जीवन जगल.
आता तरी तू सावध हो रे, येड माईला वचन वेड्या दे मानसा.
आता तरी मानसात
मानसा,
आता तरी मानसात
मानसा,
आता तरी
मानसात
मानसा, आता तरी मानसात
हो आता तरी माणसात माणसा,
आता तरी मानसात. वा, मला वाटतंय आता दुसरा दिवस चालू आहे कथेचा, आता तरी माणसात ये, आता तरी माणसात आलं पाहिजे. हा, अजूनही बरेच लोक घरीच आहेत, अजून एवढी कथा चालू आहे माहीत असताना सुद्धा घराच्या बाहेर पडलेले नाहीत. म्हणून आता तरी माणसात ये. कलियुगाचं वार लागलं, लाचारीने जीवन जगलं. इकडे बघा, बोलू नका रे. आमची शिवकथा आपल्याला माणूस बनायला शिकवते. आणि मला असं वाटतं की आपल्याला सात दिवसात देव व्हायचं नाही, आपल्याला सात दिवसात साधू व्हायचं नाही. देव झाल्यावर मंदिरात बसावं लागेल ना, हा असं कसं होईल? साधू झाल्यावर त्रास सहन करावा लागेल ना. आपल्याला साधूही व्हायचं नाही आणि आपल्याला देवही व्हायचं नाही. आपली कथा आपल्याला माणूस बनायला शिकवते, तर आपल्याला माणूस बनायचं. आणि माणूस बनलेली चार्जिंग सात दिवस झाले की लगेच उतरवायची नाही. ही पुन्हा पुन्हा चार्जिंग लावावं लागतो ना मोबाईल, पुन्हा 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 पुन्हा, मग पुन्हा पुन्हा भजन, पुन्हा पुन्हा जप, पुन्हा पुन्हा कथा, पुन्हा पुन्हा कीर्तन. ही चार्जिंग चालू ठेवावं लागेल. चार्जिंग मला काय माहीत नाही, मला तुम्ही किती जण मी सांगितल्याप्रमाणे जप करत आलात हे काही मला माहीतच नाही. नाही म्हणे आमच्या <laughs> ध्यानातच राहिलं नाही म्हणे. हा राहिलं होतं ना, वा चांगलं आहे. ज्यांनी ज्यांनी केला त्यांना त्यांना धन्यवाद आहे, बरोबर आहे का नाही? इकडे बघा, लक्ष द्या. माणूस बनणं ही गोष्ट अतिशय महत्वाची. महाराज माणूस बनायचं आहे आम्हाला, कशाने माणूस बनता येईल हो? बघा ना इकडे. हे पोरी बोलू नका, इथले ह्या पोरी सगळ्या उद्या मागे बसवता या, हे सगळ्या लहान लहान नाही बडबड करतायत मध्ये. नमः पार्वती पदे शिव हर हर बघा इकडे लक्ष द्या. मला असं वाटतंय माणूस बनणं काही लय अवघड गोष्ट नाही, माणूस बनणं एक छोटी गोष्ट आहे. कशाला बनतात माणूस? मला वाटतंय किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं. आता पुढचं आहे का, कभी सुख है कभी दुख है तो इसी का नाम जीवन है. जीवनामध्ये कधी सुख येणार आहे तर जीवनामध्ये कधी दुःख येणार आहे. म्हणून सुख आलं तर जास्त काही मला वाटतं गरिबी आली तर लाजायचं नाही, श्रीमंती आली तर माजायचं नाही. म्हणून गरिबी श्रीमंती येत असते. गरिबी श्रीमंती सुख दुःखाला जो तोंड देत असतो ना तो तर खरा माणूस असतो. दुसऱ्याच्या कामाला जो येतो तो खरा माणूस असतो. बरोबर आहे ना? म्हणून माझ्याकडे लक्ष द्या, मी काय सांगतो ते. माणूस बनायचं, माणूस बनायचं आपल्याला. थोडी थोडी लोकांना मदत करायची. आपली परिस्थिती जशी असेल तसं आपण मदत करायची. स्वतःसाठी जगणं याला काय माणूस म्हणतायत का? स्वतःसाठीच जे जगत असतात, नाही तरी काय थोडी आणि श्वान सुकरे बापुडी. स्वतःसाठी जगणारे कुत्रे मांजरं भरपूर आहेत ना. आपल्याला थोडं तरी आपल्या जीवनातून दुसऱ्यासाठी जगण्याचा प्रयत्न करायचा. आमच्या भागात तुम्ही कधी येऊन विचारलं तर तुम्ही विचारा, आमच्या परिसरात येऊन वर्षाला आम्ही पंधरा ते वीस गोरगरिबाच्या मुलीच्या लग्नामध्ये अन्नदान पंगत देण्याचं काम करत असतो. आम्ही नक्की करतो. काही लागत नाही जास्त, पंधरा वीस हजार रुपये लागतात गरिबाच्या मुलीच्या लग्नामध्ये अन्नदान करायला. पण देव काही आम्हाला भेटला नाही. पण एखाद्या गरीबाला मदत करून बघा काय मिळतो. डायरेक्ट देव भेटतो, देव डायरेक्ट देव भेटतो. देव आम्ही बघितला नाही, पण एखाद्या गरीबाला सहकार्य केल्याच्या नंतर अंतकरणाला जे समाधान मिळतं ना, तोच खरा देव आहे, तोच खरा देव आहे. घरच्यासाठी तुम्ही किती जरी काही केलं तरी घरचे लोक तुम्हाला नावच ठेवणार आहेत, नावच ठेवणार. असं झालं नाही, तसं झालं नाही, हेच असं होतं, तेच तसं होतं. लोकांसोबत चांगलं वागा, लोक तुम्हाला नावं ठेवतात. पण जशाच तसं वागलं की लोक लायकीत राहतात. लोकांना लायकीत ठेवायला शिका. आपण आपले आहेत, आपले आहेत, आपले जवळचे म्हणून खूप प्रेम करतो, पण त्या त्या प्रेमाचा बाजार सुद्धा बऱ्याचदा केला जात असतो. रामभाऊच्या मुलीचं लग्न होतं. अतिशय गरीब होता रामभाऊ. पाटील नेमकेच महालक्ष्मी देवीच्या दर्शनाला कोल्हापूरला चालले होते. हा, न बोलता ऐकायचं.